ज्यांना महाकवी हा पुरस्कार मिळाला ते चोपे, ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला ते दोन मान्यवर नाईक साहेब, नामवंत पत्रकार मुंडे साहेब, आमच्या कवयित्री संजीवनीताई आणि या कार्यक्रमाचे संयोजक प्रभू गोरे, आपण सर्व कवी आणि रसिक मंडळी. मित्र, कार्यक्रम उशिरा सुरू झाला, त्याच्यामुळे उशीरच होत गेला आणि आता सव्वा आठ वाजलेले आहेत. वेळेप्रमाणे खूप उशीर झालेला आहे आणि लोकांना कामं असतात. थोडेफार लोक गेले पण खूप लोक थांबले, ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. इतका वेळ आपण थांबला, सव्वा आठ वाजले तरी. या कार्यक्रमाचं नियोजन सुरू असताना मला माझा विद्यार्थी प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल जायभायेचा फोन आला की सर असा असा कार्यक्रम आहे, अमुक अमुक कार्यक्रम घेत आहे, कारण तुमच्याकडं तो तुकाराम महाराजांवर वर्षभर लिहितो आहे, ते सगळे लेख मला पाठवायचे आणि मी ते वाचायचो. विद्यार्थी म्हणून मला त्याचं कौतुक, तो कीर्तन करतो. तो म्हणाला की सर अशा अशा कार्यक्रमाला तुम्हाला यायचं आहे. मग त्यांच्याशी बोलणं करून दिलं तर ते म्हणाले की सर कवी संमेलन आहे. संजीव नेत्यांनी त्यांना सांगितलं की मी जवळजवळ वीस वर्ष झाली कवी संमेलनात भाग घेत नाही. का भाग घेत नाही कवी संमेलनात? तर आधी मी फार भाग घ्यायचो. म्हणजे मुळामध्ये कवी संमेलनात कधीच भाग घ्यायचा नाही असं मी नवीन कवी असताना ठरवलेलं होतं. त्याचं कारण होतं मी नेमाडे सरांना मॉडेल समजायचो, आदर्श समजायचो कवितेमधलं, साहित्यामधलं. आणि नेमाडे सर म्हणायचे की व्यासपीठावर जाणं हा मूर्खपणा आहे, व्यासपीठावर कविता वाचणं हा मूर्खपणा आहे. त्याच्यामुळे आमच्यावर ते दडपण असायचे की आपण कधीच व्यासपीठावर जायचं नाही आणि कविता म्हणायची नाही. त्याच्यामुळे कविता संग्रह प्रकाशित झाला, त्याला सगळे पुरस्कार मिळाले त्या वर्षीचे, तरी मी व्यासपीठावर गेलो नव्हतो, कविता वाचली नव्हती. पण एकोणीसशे त्र्याण्णव साली तीस वर्षापूर्वी साताऱ्याला जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, त्या साहित्य संमेलनात बळजबरीनं शंकर सारडा यांनी मला उभं केलं कविता म्हणायला. तू उभा राहा, कविता म्हण. आणि तिथं माझ्या त्या जन्म कवितेला इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला. पहिल्यांदाच मी कविता म्हटली आणि त्यावेळेस काय आजच्या सारखे लाखो लोक येत नसत, एक पंधरा वीस हजार लोक होते. सगळा सभा मंडप उठून उभा राहिला कविता म्हटल्यानंतर. वन्स मोर म्हणाले. शंकर वैद्य सूत्रसंचालन करायला होते, विंदा करंदीकर कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, उशीर झाला होता आणि शंकर वैद्य म्हणाले की वन्स मोर नाही. अख्खा मंडप म्हणाला इंद्रजित भालेरावांची कविता वन्स मोर झाल्याशिवाय पुढचा कवी आम्ही ऐकणार नाही.
हा पहिला पहिला जो अनुभव होता तोच रोमांचकारी अनुभव होता. आणि मग म्हटलं आपण थोडं नेमाडे सरांना बाजूला ठेवूया आणि आपली कविता जर लोकांपर्यंत पोहोचत असेल तर काही दिवस व्यासपीठावर फिरूया. तिथून पुढं सतत दहा वर्ष मी कवी संमेलनांना जात होतो, कवी संमेलनात भाग होतो. रामदास फुटाणेंच्या ग्रुपमधला सर्वात लोकप्रिय कवी होतो. एक दिवस त्यांना सामंजस्यानं, भांडण पिंडण नाही, मतभेद नाही, सांगून मी बाजूला झालो की सर माझी प्रकृती वेगळी, तुमच्या सोबतच्या कवीची प्रकृती वेगळी, जमाना झालाय, म्हणजे प्रकृतीचं जमाना, माझी काही अडचण नाहीये, मी वेगळा होतो म्हटले काही हरकत नाही इंग्रजी. आणि मग मी बाजूला झालो. मग दूरदर्शन सुरू झालं, ई टीव्ही चॅनल सुरू झालं आणि त्यावेळी दुसरं कुठलंही चॅनल नव्हतं. सह्याद्री आणि पहिलं ई टीव्ही चॅनल होतं, दुसरे चॅनल नव्हते. त्यांनी साहित्य दरबार कार्यक्रम सुरू केला. राज साळुंखे म्हणून निर्माते होते. मला म्हणाले सर आमच्या सोबत या. त्यांच्यासोबत गेलो, तेरा एपिसोड केले. तर ते म्हणाले की सर आता या कार्यक्रमाचं नाव थोडं बदलायचंय. म्हटलं काय? ते म्हणाले हास्य दरबार असं करायचंय. म्हटलं मग मी बाजूला होतो, मी तुमच्या हास्य दरबारमध्ये सहभागी होऊ शकत नाही कारण मी हास्य कवी नाही. हास्य कवीवर माझा आक्षेप नाही, त्यांच्याविषयी माझं वाईट मत नाही, पण मी हास्य कवी नाही, त्याच्यामुळं विजोड जोड लावू नका, त्याच्यामुळं तुमचा हास्य दरबार सुरू ठेवा, मी बाजूला होतो. ती मंडळी एवढी प्रेमळ होती की ते म्हणाले सर आम्हाला तुम्ही सोबत पाहिजे ई टीव्ही साठी, आम्हाला तुमच्यासाठी काय करायचं ते सांगा, आम्ही वेगळं काहीतरी करू. आणि मग बहिणाबाईंच्या कवितांवरचा तीन तासाचा कार्यक्रम आणि जिजाऊंच्या कवितांवरचा तीन तासाचा कार्यक्रम, असे दोन स्वतंत्र कार्यक्रम त्यांनी केले माझे एकट्याचे, तीन तीन तासाचे, म्हणजे तासाभराच्या जाहिराती आणि दोन दोन तासाचे कार्यक्रम, असे स्वतंत्र कार्यक्रम केले त्यांनी. फक्त प्रकृती धर्म जमत नसतो आणि कवी संमेलनामध्ये एकाच वेळी इतक्या प्रकृतीचे कवी सहभागी होतात की कुठल्याही एका प्रकृतीचा मूड लागत नाही. मग कुणाला तरी दाद मिळते, कुणातरी चांगल्या कवीला दाद मिळत नाही, हे योग्य नाही, म्हणून मी कवी संमेलनात भाग घेत नाही असं त्यांना सांगितलं होतं. पण कवी संमेलन ऐकायला माझी हरकत नव्हती, त्याच्यामुळे मी सगळं कवी संमेलन समोर बसून ऐकलं. म्हटलं त्याच्यात माझी काही अडचण नाही, इथं फक्त मतभेदाचा प्रश्न हा आहे. आणि मला खूप आनंद वाटला की लोकांवर सोडून दिलं महाकवी. मला उत्सुकता होती की हे ह्यांना महाकवी निवडलं कसं. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून लोकांच्या पसंतीनं त्यांना त्यांनी महाकवी म्हणून निवडलं. हे नवतंत्रज्ञान आहे आणि हे नवतंत्रज्ञान खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे नवतंत्रज्ञान. याचा अनुभव मलाही नव्हता. लॉकडाऊन सुरू होईपर्यंत मी मोबाईल घेतलेला नव्हता, मी मोबाईल वापरत नव्हतो. मोबाईल वापरायला माझा विरोध होता. का? तर जसं कवी संमेलनात सहभागी व्हायला काही कारण होती विरोध करायला, तसंच माझ्या मोबाईलला विरोध होता की ह्याच्यामुळे वाचनावर परिणाम होईल, ह्याच्यामुळे लेखनावर परिणाम होईल, म्हणून मोबाईल घ्यायचा नाही.
मग महाराष्ट्रभर मी फिरत होतो, पण लँडलाईनवरच संपर्क असायचा. पुढं परिवार वाढला, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आर आर पाटील मित्र झाले, त्यांचा अधूनमधून फोन यायचा, तरी माझ्याकडे मोबाईल नव्हता, माझ्या ड्रायव्हरच्या फोनवर त्यांचा फोन यायचा. मी मोबाईल घेतला नाही, त्यांच्यासाठी सुद्धा नाही. नाही म्हणजे नाही. लॉकडाऊनच्या काळामध्ये युजीसीनं, माझं शेवटचं वर्ष होतं ते लॉकडाऊनचं शेवटचं वर्ष होतं, युजीसीनं कंपल्सरी आम्हाला केले की तुम्ही मोबाईल घ्या, तुमचे नंबर कळवा, आम्ही कधीही चेक करू तुमचे ऑनलाईन तास होत आहेत का नाही. म्हणून मोबाईल घ्यावा लागला, म्हणून ऑनलाईन तास मी घेऊ लागलो. त्या काळामध्ये आमचे सगळे प्राध्यापक म्हणून की ऑनलाईन तास कसे घ्यायचे, समोर कोणीच दिसत नाही, बोलायचं कुणाला, उत्साह येत नाही, प्रेरणा येत नाही. माझ्यासमोर तो प्रश्न नव्हता, कारण माझ्यासमोर शेतकरी संघटनेच्या सात लाख लोकांच्या अधिवेशनामध्येही मी कविता म्हणत होतो तेवढ्याच उत्साहानं, आणि वर्गामध्ये दोनच पोरं असतील तर तेवढ्याच उत्साहानं मी शिकवत होतो. मला सात लाख लोक आणि दोन पोरं काही फरक वाटत नव्हता. आपण आपलं प्रामाणिकपणे प्रेझेंटेशन करायचं. तसं पहिल्या दिवशी ऑनलाईन तास मी प्रामाणिकपणे घेतला. तास संपल्याच्या नंतर माझा मुलगा समोर बसलेला आहे, तो चांगला चित्रकार आहे, दुसरा मुलगा तंत्रज्ञ आहे, त्यांनी ते सगळं सेटिंग लावून दिलं होतं. पहिला तास ऑनलाईन मी घेतला. तास संपल्यानंतर पोरांनी सांगितलं की पप्पा तुमच्या तासाला पाच हजार पोरं उपस्थित होते. अरे म्हटलं माझ्या तासाला पाच हजार पोरं उपस्थित कसे असतील? ऑप्शनल मराठीला माझ्या कॉलेजमध्ये पंधराच पोरं आहेत. ते म्हणाले पाच हजार उपस्थिती होती, पोरं होते का कोण होते ते माहित नाही. दुसऱ्या दिवशी तास घेतला सात हजार, तिसऱ्या दिवशी तास घेतला दहा हजार, चौथ्या दिवशी तास घेतला पंधरा हजार. ज्या दिवशी वामनदादा कर्डकांची कविता मी शिकवली, मानसा इथे मी तुझे गीत गावे, त्या कवितेच्या दिवशी अडीच लाख विद्यार्थी माझ्या समोर उपस्थित होते. अजून युट्यूबवर ते तास आहेत. आमचं ज्ञानोपासक नावाचं कॉलेज होतं आणि आमच्या ज्ञानोपासक नावाच्या कॉलेजच्या मराठी विभागाचं आम्ही चॅनल सुरू केलं, ज्ञानोपासक मराठी विभाग असं चॅनल सुरू केलं. त्याच वेळी आमच्या विद्यापीठानं त्यांचं चॅनल सुरू केलं. विद्यापीठाचे सबस्क्रायबर सातशे का आठशे होते आणि माझ्या एका कॉलेजच्या एका मराठी विभागाचे सबस्क्रायबर वीस हजार आहेत. आजही तुम्ही ते सगळं पाहू शकता, ते चॅनल उपस्थित आहे, ते युट्यूबवरचे व्हिडिओ उपस्थित आहेत. ज्ञानेश्वरांचा तास घेतला पन्नास हजार उपस्थिती. अशा उपस्थितीचे तुम्हाला ते युट्यूबचे व्हिडिओ पाहायला मिळतात. मला ह्याचं नवल वाटलं, तुम्ही सांगितलं ना ह्याला पन्नास हजार, पंचावन्न हजार. ते मला समजलं की ते होऊ शकतं. मी उस्मानाबादला कासाबाई शेळके नावाच्या एका जात्यावर दळणाऱ्या बाईच्या जात्याच्या ओव्या, त्यांचा मुलगा प्राध्यापक आहे भास्कर शेळके, त्यानं कलेक्शन केलं, त्याचं प्रकाशन ठेवलं, तिथं मी भाषण केलं, ते भाषण लाईव्ह दाखवलं. पावणे तीन लाख, सव्वा तीन लाखांनी ते भाषण पाहिलं, सव्वा तीन लाख लोकांनी ते भाषण पाहिलेलं आहे. गावाकडचं माझ्या दोस्ता या कवितेचे शंभर एक व्हिडिओ आहेत अपलोड झालेले, जागोजाग लोकांनी केलेले, आणि त्यांचे व्ह्यूज असेच आहेत, म्हणजे पाच पंचवीस हजारापासून पाच पंचवीस लाखांपर्यंत वेगवेगळे व्हिडिओ आहेत. त्यामुळे हे नवं तंत्रज्ञान आणि त्याचा आपल्या वाङ्मयासाठी होणारा उपयोग. एक काळ असा होता की दिवाळीच्या आसपास थोडंफार लेखन आमच्या हातून व्हायचं, एक वर्षभर आमच्या हातून लेखन व्हायचं नाही. तुमच्या पत्रकारांनी मागितलं दिवाळी अंकाला काही तर आम्ही लिहायचो, नाहीतर कशाला लिहायचं. मोबाईल हातामध्ये आला आणि लक्षात आलं की इथं फेसबुक नावाचं एक नवीन ऍप आहे, त्याच्यावर आपण छानपैकी लिहून टाकू शकतो, पण वाचणार कोण? पण तिथेही लक्षात आलं की एकवीस हजार फॉलोअर आहेत, फ्रेंडची मर्यादा असल्यामुळे पाच हजारच करू शकतो आपण. लिहिल्या लिहिल्या टाकल्या टाकल्या सव्वीस हजार तर कंपल्सरी पाहतात, बाकी आणखीही पाहणारे आहेतच आहेत. इतकं लिहून व्हायलं, इतकं लिहून व्हायले, ज्या कारणासाठी मी मोबाईल टाळत होतो त्याच कारणासाठी मोबाईलचा किती उपयोग होऊ शकतो ते माझ्या लक्षात आल्यावर मी आता त्याचा सतत उपयोग करतो. पण तो जर माझ्याजवळ नसेल मला काहीही वाटत नाही. परवा दिल्लीला जो साहित्य महोत्सव झाला, देशभरातले अकराशे कवी सहभागी झाले, पावणे दोनशे भाषेतले कवी होते. सांस्कृतिक मंत्रालयानं तो कार्यक्रम घेतला. सतत सहा दिवस सहा व्यासपीठावर कार्यक्रम सुरू होते. मराठीतले अनेक कवी निमंत्रित होते, मराठवाड्यातले पाच सहा जण होते. पण जाताना मी मोबाईल विसरून गेलो, काही प्रॉब्लेम नाही आला. तिथं चार तीन चार दिवस राहिलो, परत आलो. येताना चष्मा विसरून आलो विमानामध्ये, काही फरक पडत नाही. मोबाईल असला तर त्याचा भरपूर उपयोग करता येतो, नसला तर मला कधीही काही फरक पडतो. पण माझ्याजवळ मोबाईल नाही, माझ्या खिशात मोबाईल नाही, मोबाईल खिशात ठेवायची सवय नाही. मी माझ्या गाडीत मोबाईल घेऊन आला. घरी सुद्धा गावात जाताना मी मोबाईल खिशात घेऊन जात नाही. मोबाईल खिशात घेऊन फिरणे हा प्रकार नाही. त्याच्या अधीन नाही व्हायचं, त्याच्या त्याला आपल्या स्वाधीन करायचं. हे सहज या याच्यामुळे निघालं म्हणून मला या सगळ्या गोष्टी आठवल्या. कितीतरी सुंदर सुंदर कविता कवी संमेलनामध्ये ऐकवल्या, त्याच्याविषयी कवितेविषयी सुंदर भाष्य सुरुवातीला संजीवनी ताईंनी केलं, नंतर वसंतरावांनी परत सगळ्या कवींवर भाष्य केलं. त्याच्यामुळे त्यांच्यावर वेगळं भाष्य करायची गरज नाही. पण एक कवी असं म्हणाला स्त्री मुक्तीच्या संदर्भात, आणि मग त्यांनी ती म्हशीचं वगैरे उदाहरण दिलं. शेजारी बसले होते आणि तू त्याच्यावर कॉमेंट केली.
ती स्त्री मुक्ती नको असं म्हणणारे पण या युगात कवी आहेत आणि स्त्री मुक्ती पाहिजे असं म्हणणाऱ्या पण कवयित्री आहेत. त्याचं समर्थन आमच्या संजीवनी ताईंनी केलं. स्त्री मुक्तीची कविता काय आज लिहिली जाते का? नाहीये. स्त्रिया सुरुवातीपासून मुक्त आहेत, ज्या आहेत त्या. बाकी समाधानाबद्दल घातली होती, पण त्याच्यातूनही स्त्रिया मुक्त होत्या, मुक्त होत्या स्त्रिया. लेकीचा जन्म जसा गांधाराचा बापा, येड्या तुम्ही माय बापा, जन्मा घालून काय नफा. लेकीचा जन्म कोण्या घातला येड्यानं, परायाच्या घरी बैल राबतो भाड्यानं. असं जात्यावर आई ओव्या म्हणायची. स्त्रीच्या जगण्याचा हुंकार तिथं होताच. कारण आई असं पण म्हणायची की राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा. म्हणजे तिनं स्त्री मुक्ती आणि स्त्री पुरुष समता आणि स्त्री पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहे हे जात्यावर तेव्हाच सांगितलेलं आहे. राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, हिरकणी सीताबाई राम हलक्या दिलाचा. कुणीतरी काहीतरी त्याच्या कानात सांगतं आणि आपल्या सत्यवती बायकोला तो अग्नी दिव्य करायला सांगतो, हलक्या कानाचा आहे, काहीही सांगितलेलं लोकांचं ऐकतो. म्हणून राम म्हणून राम राम नाही सीतेच्या तोलाचा, सीते इतक्या सत्वाचा तो नाही, हिरकणी सीताबाई राम हलक्या दिलाचा. ही रामायणाची समीक्षा त्या त्या बायांनी केलेली आहे. साहित्याचं जे सत्व आणि तत्व आहे, कशासाठी साहित्य? कलेसाठी कला की जीवनासाठी कला, असं आपण म्हणत होतो. तेव्हा साहित्याचे वाद मिटवणारे जात्यावरच्या ओव्या सुद्धा आहेत. की खांडेकर म्हणत होते जीवनासाठी साहित्य, नासी फडके म्हणत होते कलेसाठी साहित्य, पण जात्यावर माझी आई सांगत होती दाण्याच्या जोडीनं होतो जीवाचा रगडा, पण गाण्याच्या ओढीनं तुला ओढीते दगडा. एवढा मोठ्या जात्याचा दगड मी सहज कसा गुरु गुरु फिरवते, तर माझ्यासोबत गाणं आहे म्हणून. मग गाण्याची गरज काय आहे? तर माझं जातं ओढायला सोपं जावं म्हणून. मग आयुष्यामध्ये कलेची गरज काय आहे? तर तुमचं जगणं सोपं जावं म्हणून. अशा कितीतरी साध्या साध्या गोष्टी त्या जात्यावरच्या बाया सांगत होत्या. आणि आज विद्रोही स्त्रिया, स्त्रीमुक्तीवाल्या स्त्रिया जे लिहितात त्याच्या कितीतरी पुढचं आठशे वर्षापूर्वी माझ्या जनाबाईने लिहून ठेवलेलं आहे. अजून कुणीही स्त्री जनाबाईच्या पुढे गेलेली नाही, जनाबाई इतकी मुक्त झालेली नाही. काय लिहिलं जनाबाईने? सगळ्यांनाच माहिती आहे तो अभंग. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईल मी. हा काळ तो आहे आठशे वर्षापूर्वीचा, जेव्हा वाऱ्यानं सहज बाईच्या डोक्यावरचा पदर उडाला तरीही तिचा नवरा कुऱ्हाडीनं तिचं डोकं फोडत होता. त्या काळात ही बाई म्हणते डोक्यावर पदर घेणार नाही.
काळ कोणता आहे बाई काय म्हणते आहे, डोक्यावर पदर घेणार नाही, डोईचा पदर आला खांद्यावरी, घरात बसून राहणार नाही, भरल्या बाजारी जाईल, बाजारात जाईल, पुरुषाच्या खांद्याला खांदा भिडवील, घरात बसून राहणार नाही. तुम्ही मला डोक्यावर पदर घ्या म्हणता, घेणार नाही. घरात बसून राहा म्हणता, राहणार नाही. हे तर आठशे वर्षापूर्वी सांगितलं जनाबाई, आठशे वर्षापूर्वी सांगितलं. आणि असं केल्याच्या नंतर पंढरीच्या पेठे मांडी गेले पाल. अहो भर बाजारात पाल मांडणार, माझं दुकान मांडणार आहे मी. पंढरीच्या पेठे मांडी गेले पाल, हे केल्यावर तुम्ही काय म्हणाल? माझ्या नावानं बोंबलणार. मला माहित आहे पंढरीच्या पेठे मांडी गेले पाल, तुम्ही माझ्या नावानं बोंबलणार, पण बोंबलल्यामुळं मनगट दुखतं, ओठ दुखतात, मला तुमची काळजी वाटते, असं जनाबाई म्हणते. आणि पुढचा उपाय सांगते, पंढरीच्या पेठे मांडी येले पाल, मनगटावर तेल घाला तुम्ही, म्हणजे तुमचं मनगट दुखणार नाही, तुमचे ओठ दुखणार नाही, तुमच्या बोंबलल्यानं तुम्हाला त्रास होणार नाही, मनगटावर तेल घाला तुम्ही. एवढं बोलल्यानंतर ती म्हणते तुम्ही मला काय म्हणणार माहित आहे मला, तुम्ही मला म्हणणार ही लईच वाया गेलेली बाई, वेश्या आहे, तुमच्याकडे दुसरा उपायच नाही मला बदनाम करण्यासाठी, तुम्ही हेही मला म्हणा. ती म्हणते हो मी वेश्या आहे. जनी म्हणे देवा मी झाले वेसवा, निघाले केशवा घर तुझे. मान्य आहे मला, मी वेश्या आहे, मी घर निघी आहे, घर निघी आहे, पण मी कुणाचं घर निघालेली आहे? तर विठ्ठलाचं घर निघालेली आहे. आणि शिव्या तर काय देत होती जनी, काय तुमच्या बायकांना कुणाला तेवढ्या शिव्या येणार नाही. आणि अभंगात लिहून ठेवल्या, आपल्याकडे शिव्या वर्ज्य नव्हत्या. अजूनही खेड्यामध्ये माणसं सहज शिव्या देतात, संत अभंगातून सहज शिव्या देत होते. तुकाराम महाराजांची बायको तुकाराम महाराजांना ज्या शिव्या द्यायची त्या सगळ्या शिव्या तुकाराम महाराजांनी अभंगात लिहून ठेवलेल्या आहेत. सगळ्या शिव्या लिहून, एक अभंगच आहे, बायकोनं मला कोणकोणत्या शिव्या दिल्या ते सांगणारा एक अभंगच लिहिला. आणि अभंगाच्या शेवटी तुकाराम महाराजांनी सांगितलं, तुका म्हणे बरे केले. बायकोला म्हणतात की तुम्हाला शिव्या दिल्यास फार चांगलं झालं, कारण काय, तुका म्हणे बरे केले, घे गे बाईले लिहिले. माझ्या अभंगात लिहून ठेवल्या त्या शिव्या, मला नवा विषय मिळाला अभंगासाठी. तुका म्हणे बरे केले, घे गे बाईले लिहिले, तुझ्या सगळ्या शिव्या मी अभंगात लिहून ठेवलेल्या आहेत. जनाबाईला तर काय बाईच होती, काय शिव्या द्यायची ती. एक अभंगच सांगतो तुम्हाला, सगळ्या शिव्यांचा अभंग आहे, शिव्यातूनच लिहिलेला अभंग आहे. विठ्या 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 मूळ मायेच्या कारड्या, तुझी रांड रडकी झाली, जन्म सावित्री चुडाल्याली, तुझे गेले मढे तुला पाहून काळ रडे.
देवाच्या कानावर ह्या सगळ्या शिव्या चाललेल्या आहेत. आतून मंदिरातून म्हणतो, कोण आहे, कोण आहे ते बाहेर, कोण मला शिव्या देते? त्याच्यावर जनाबाई उत्तर देते शेवटच्या कडव्यामध्ये, उभी राहून अंगणी शिव्या देते दासी जनी. ये बाहेर पहा, मी तुझ्या दारात उभी राहून मी तुला शिव्या देते आहे, चोरून लपून देत नाही, तुझ्या दारासमोर उभं राहून तुझं नाव घेऊन तुला शिव्या देत आहे. उभ्या राहून अंगणी शिव्या देते दासी जनी. किती कवितेची शक्ती बीज आपल्या परंपरेमध्ये आहे. कोणती कविता चांगली, कोणती कविता वाईट, काळ ठरवेल. संजीवनी ताई म्हणाला तशा आपण ठरवायची गरज नाही. कवीनी तर ते अजिबातच ठरवू नये, स्वतःच्या कवितेचं ठरवू नये, दुसऱ्याच्या कवितेचं ठरवू नये. ते ठरविण्यासाठी एका बाजूला रसिक आहेत, दुसऱ्या बाजूला समीक्षक आहेत. समीक्षक त्यांच्या पद्धतीनं काळ कसोट्यावर ठरवतील, रसिक तुम्हाला लोकप्रियतेच्या कसोटीनं त्या पद्धतीनं ठरवतील. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं लिहित राहा, तुम्ही तुमचं वाचत राहा, तुम्ही तुमचं म्हणत राहा.